रस्ता सुरक्षा अभियानासंदर्भात शालेय विद्यार्थ्यांच्या निबंध आणि चित्रकला स्पर्धा, विद्यार्थ्यांना दिले अपघाताचे महत्त्व पटवून. महामार्ग पोलीस केंद्र नवी मुंबई यांचा स्तुत्य उपक्रम. रस्ता सुरक्षा अभियानासंदर्भात महामार्ग पोलीस केंद्र पळस्पे नवी मुंबई यांच्या वतीने जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्या मंदिर आजिवली, तालुका पनवेल येथे निबंध आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन करून विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. सध्या सगळीकडे वाढते अपघात, यामध्ये अनेकांना आपला जीवही गमवावा लागलाय, तर अनेक जणांना कायमचे अपंगत्व आले आहे. यामुळे रस्ता सुरक्षा अभियान 2025 राबवून महामार्ग पोलीस केंद्र पळस्पे नवी मुंबई यांच्या वतीने विद्यार्थ्यांना निबंध आणि चित्रकला, सोशल मीडियाचा वापर करत मार्गदर्शन करून महत्त्व पटवून दिले, जेणेकरून विद्यार्थी आपल्या पालकांना यांचे महत्त्व पटवून देऊन अपघात कमी होईल. यामध्ये दुचाकी चालवताना हेल्मेट चालणे, चारचाकी चालवताना हेल्मेट, दुचाकी चालवताना हेल्मेट घालणे, चारचाकी चालवताना सीट बेल्ट लावणे, अतिवेगाने वाहने न चालवणे, वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नये आदी विषयांवर मार्गदर्शन करून महत्त्व पटवून दिले. तर यामध्ये निबंध आणि चित्रकला स्पर्धेत एकूण 90 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी शाळेच्या पर्यवेक्षिका श्रीमती AV Yadav, महामार्ग पोलीस केंद्र पळस्पे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक वैभव रोंगे, पोलीस उपनिरीक्षक देविदास नाईक, पोलीस हवालदार अमित परदेशी, पोलीस हवालदार विजय भगत, पोलीस नाईक अनिल पारधी, पोलीस शिपाई मनोज घारगे, पोलीस शिपाई प्रशांत शिंदे उपस्थित होते. तर आदींसह अनेक शिक्षक आणि विद्यार्थी देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, खोपोली, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.